नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर पहा, आज आपण फरसबीची भाजी पाहणार आहोत. तर फरसबी बऱ्याच वेळा तुम्ही एकाच चवीची जर बनवत असाल तर आजची ही फरसबीची भाजी काहीतरी वेगळ्या नवीन पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फरसबीची भाजी बनवलात, अगदी न आवडणारे सुद्धा फरसबी बाजारातून नेहमी घेऊन येतील. अगदी सोपी पद्धत आहे आणि चवीला म्हणाल तर आंबट तिखट गोड आंबट तिखट अशी मस्त चवीची आणि झटपट होणारी सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी शेअर करते, त्याच्यामुळे अगदी शेवटपर्यंत रेसिपी पहा. तर पहा, इथे आपण फरसबी घेतली. आता इथे मी पाव किलो फरसबी घेतली आहे आणि स्वच्छ धुवूनच सुरुवातीला आपल्याला फरसबी घ्यायची आहे. आता तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करून घ्यायची आहे ना त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी पहा सर्व फरसबी इथे कट करून घेतलेली आहे. आणि शक्यतो करून चवीमध्ये पहा फरक कधी पडतो, ज्यावेळी आपण बाजारातून फरसबी घेऊन येतो त्यावेळी जेव्हा ती ताजी ताजी असते ना तेव्हाच ती करायची, म्हणजे अगदी छान चवीला लागते. जास्त दिवस जर आणून आपण ठेवली आणि नंतर करायला घेतली तर तितकीशी चव काय छान लागत नाही. तर पहा अशा पद्धतीने इथे फरसबी कट करून घेतली, साईडला ठेवून दिलेली आहे. आता त्याच्यासाठी पहा आपल्याला काहीतरी भाज्या कट करून घ्यायचे, तर त्याच्यामध्ये मी कांदा घेतलेला आहे एक मीडियम साईजचा आणि तो सुद्धा अगदी बारीक कट करून घेतला आहे. पहा लगेच इथे टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. आता मी याच्यातील बिया नेहमी काढतच असते बऱ्यापैकी. जर डायबिटीज वगैरे असेल तर त्यांना पहा या बियांमुळे अजून जास्त त्रास होण्याची शक्यता असते किंवा मग थोडंसं डायबिटीजवाल्यांनी या बिया नाही खाल्लेल्याच चांगल्या, तर म्हणूनच टोमॅटोमधील बिया मी बऱ्यापैकी काढतच असते. आता लगेच टोमॅटो चिरून घेतल्यानंतर पहा इथे बटाटासुद्धा कट करून घेते मी. तर बटाटा इथे मी स्वच्छ धुवून सुरुवातीला साल काढून घेतलेली आहे. आता पहा इथे जर तुम्हाला जर साल तशी ठेवायची असेल ना तर स्वच्छ धुवून घ्यायचा आणि सालीसहित ठेवून कट करून घेतला तरीही चालेल. बऱ्याच वेळा मी सुद्धा सालीसहितच बनवत असते, खूप छान लागते चव. तर अशा पद्धतीनं पहा लगेच इथे भाज्या साईडला ठेवला आणि कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, तेल घालून लगेच आपल्याला याच्यामध्ये फरसबी टाकून घ्यायची आहे. आता सुरुवातीला आपण फोडणी वगैरे काही करणार नाही इथे, तर इथे फरसबी तेलावरती छान सुरुवातीला परतवून घ्यायचं.
आता परतत असताना जास्तसुद्धा काळं पडू नये. बऱ्यापैकी काय होतं की फ जो आपला हिरवा कलर असतो की नाही भाज्यांचा, तो हिरवा कलरच निघून म्हणजे गायबच होऊन जातो. तर भाज्या परतत असताना पहा काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि मिठामुळे मग काय होतं, पाणी सुटतं आणि मॉइश्चर तयार होतं आणि पाणी सुटल्यामुळे पहा जो भाज्यांचा कलर असतो की नाही त्याच्यामध्ये काही फरक पडत नाही, ओलसरपणा थोडासा येतो भाज्यांना. आणि त्याच्यामुळे इथे आता पाहू शकतात परतवून घेतलं, थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा इथे कर अजिबात जास्त काही डाग वगैरे येईपर्यंत परतायचं नाही, मऊ करून घ्यायचं. तर इथे अगदी छान परतवून तेलावरती सॉफ्ट करून घेतलं. लगेच फरसबी काढून घ्यायचे बाजूला आणि लगेच त्याच थोड्याशा राहिलेल्या तेलामध्ये मी इथे बटाटे आपण जे कट करून घेतले होते ते घातलेले आहेत. आणि बटाटेसुद्धा या पद्धतीनं पहा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे त्याच्यावरती तेलावरती. तर पाहू शकता जसं आपण खिचडीसाठी वगैरे जसा बटाटा छान भाजून घेतो की नाही त्या पद्धतीनं पहा इथे बटाटा भाजून घेतलेला आहे. आता हा बटाटा आणि फरसबी दोन्ही भाजलेच साईडला काढून ठेवायचे. आणि लगेच बघा याच कढईमध्ये आपल्याला काय करायचं, थोडंसं तेल घालायचं आहे. ऑलरेडी थोडंसं होतं त्याच्यामध्येच एक चम्मच मी तेल घातलं आणि जिरं मोहरीची खमंग फोडणी करायची सुरुवातीला. जेव्हा फोडणी छान होते की नाही त्यावेळी पदार्थ कोणताही असो छानच लागतो. तर फोडणी करून घेतली, कांदा घालायचा लगेच आपण कट करून घेतलेला आणि कांदासुद्धा आपल्याला गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. तर कांदा परततोय तोपर्यंत मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. तर पहा इथे आता टोमॅटोसुद्धा कांदा छान गुलाबी रंगावरती परतवून घेतल्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचा लगेच बघा. आणि सुरुवातीला आपण मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामुळेच आता इथे कांदा आणि टोमॅटोवरती मीठ जेव्हा मी घालते ना तेव्हा अंदाजानेच घातलेलं आहे. तर तुम्ही जर सुरुवातीला जास्त घातला असेल तर कांदा टोमॅटो परतत असताना मीठ घालू नका, किंवा जर सुरुवातीला नाही घातलं तर कांदा टोमॅटो परतत असताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे अगदी छान मऊसूत परतले जातात. टोमॅटो छान मऊसूत झाल्यानंतर काही मसाले त्याच्यावरती घालायचे आहेत पहा. सुरुवातीला आपण अर्धा चम्मच इथे हळद पावडर घालून घेतली, लगेचच अर्धा चम्मच धणा पावडर घातलेली आहे. आता पहा कांदा लसूण मसाला मी एक चम्मच घातलेला आहे. आपल्याकडे जो वर्षभराचा साठवणीचा मसाला असतो तो कोणताही तुम्ही वापरू शकतात. इथे कांदा लसूण मसाला वापरला, लगेच गरम मसाला घातला आहे अर्धा चम्मच. आणि विशेष म्हणजे आज आपण इथे ह्या भाजीमध्ये आमचूर पावडर घालतोय. आता आमचूर पावडर घातली त्याच्यामुळे छान अशी आंबटसुद्धा चव येते बघा. टोमॅटो घातलाय बरोबर आहे, पण त्याच्याबरोबर थोडीशी आमचूर पावडर घातली की चवीला अजून छान भाजी लागते. तर त्यासाठी अर्धा चम्मच आमचूर पावडर घातली आणि छान मिक्स करून सर्व मसाला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता तुम्ही याच्यामध्ये जर भाजी जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी एक्स्ट्राचं टाकू शकतात, पण आपल्याला जास्त ग्रेव्ही नाही पाहिजे. तर त्यासाठी पहा इथे अगदी थोडंसं मसाला व्यवस्थित परतावा याच्यासाठी गरम पाणी थोडंसं मी टाकून घेतलं. आता भाजी आपल्याला शिजवत असताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर लगेचच इथे जो पाणी घालून घेतल्यानंतर मसाला व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती जे फरसबी होतं आणि बटाटा होता तर तो घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा. तर पहा आता आपण अजिबात याच्यावरती मीठ वगैरे घालणार नाही. सुरुवातीला आपण घातलं होतं, त्याच्यानंतर कांदा टोमॅटो परतत असताना सुद्धा आपण थोडंसं घातलेलं आहे. तर त्या अंदाजानेच तुम्हाला इथे दोन्ही वेळेला थोडं थोडं मीठ घालायचं आहे, जेणेकरून भाजीला जितकं आपल्याला मीठ लागतं तितकं. तर आता पहा छान मिक्स करून घेतलं, वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि आपल्याला याच्यामध्ये अजिबात पाण्याचा शिपकासुद्धा द्यायचा नाही किंवा पाणी घालायचं नाही. वाफेवरती एक तीन ते चार मिनटं मस्त भाजी मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. तर पहा इथे थोडं थोड्या वेळाने काय करायचं, एखाद मिनिटानंतर झाकण काढायचं आणि अगदी तळापासून भाजी छान मस्त हलवून घ्यायची, जेणेकरून भाजी ही आपली तळाला अजिबात चिकटणार नाही. त्यासाठी तर पाहू शकतात अशा पद्धतीने मी एक वेळा पहिल्यांदा हलवून घेतली आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून परत थोडंसं शिजवून घेतलेली आहे. तर एकूण तीन चार मिनटं मी भाजी इथे पहा शिजवून घेतलेली आहे. मस्त बटाटा शिजलेला आहे आणि भाजीसुद्धा खूप सुरेख झालेली आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे भाजीला. अशा पद्धतीनं भाजी बनवली की चवीला अप्रतिम लागते. तर पहा आता याच्यावरती आपल्याला दुसऱ्या डिशमध्ये मी काढून घेते, अगदी जवळून सुद्धा दाखवते, पाहू शकतात. अशा पद्धतीनं जर भाजी तुम्ही बनवली टिफिनसाठी सुद्धा अगदी सोपी पद्धत आहे, झटपट सुद्धा बनवू शकतात आणि अतिशय टेस्टी होते. तर त्याच्यामुळे पहा घाई गडबडीच्या वेळी सुद्धा तुम्ही बनवू शकता आणि भाजी ही चपाती, भाकरी असेल किंवा भातासोबत मस्त लागते. अजिबात तुमच्याकडे जर याला थोडंसं अजून ग्रेव्ही बनवली तर तुम्हाला दुसरी पातळ भाजी बनवायची अजिबात गरज नाही. या भाजीसोबतच तुम्ही चपाती, भात खाऊ शकतात. तर अशा पद्धतीनं नक्की तुम्ही सुद्धा एक वेळा बनवून पहा, सर्वांना खूप जास्त आवडते. एकदा का तुमच्या हातची ही भाजी सर्वांनी खाल्ली तर दुसऱ्या वेळी नक्कीच तुमच्याच हातची खायची आहे म्हणून आग्रह करतील. तर चला, कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला मग अशा छान चमचमीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.